येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक अनुषंगात भास्कर आबा दानवे यांनी सांगितले की शिवसेनेने आपली पक्षातर्फे विष्णू पाचपुले यांची महापौर पदासाठी घोषणा केली आहे. तरी महापौर पदासाठी उमेदवार भाजपचा असेल की शिवसेनेचा हे अनिश्चित आहे आणि महायुती सरकार हे ठरणार.
मला सांगा, आगामी काळात महानगरपालिका निवडणूक होणार आहे. एकीकडे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी शिवसेना महापौराची उमेदवारीची घोषणा केलेली आहे. दुसरीकडे देखील दादामध्ये भाजपचे महापौर होईल किंवा भाजपकडून कोण महापौर, कोण महापौर?
हे बघा, भारतीय जनता पार्टीची काल माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये कार्यशाळा पार पडली. भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदस्यता नोंदणी अभियान सुरू आहे आणि आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. भारतीय जनता पार्टीचं सदस्यता नोंदणी अभियान चालू आहे त्या ठिकाणी आणि म्हणून एक प्रकारे निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चे बांधणी चालू आहे आणि महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, महायुतीचे मुख्यमंत्री आहे, दोन उपमुख्यमंत्री महायुतीचे आहे आणि राज्यामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जो पक्षश्रेष्ठींचा आदेश असेल त्या पद्धतीनं खालची रचना त्या ठिकाणी होईल.
एकीकडे आमदार अर्जुनराव खोतकर साहेबांनी देखील शिवसेना पदाची उमेदवारी घोषणा केलेली आहे. महायुती सरकार झालं समजा, महायुती सरकार समजा महापालिकेत आलं तर समजा शिवसेने सोडणार का महापौर?
त्यांनी त्यांच्या पक्षाचा महापौराची घोषणा केलेली आहे. महायुतीमध्ये जालना महानगरपालिका त्यांना सुटणार, शिवसेनेला का भाजपला सुटणार हे आज अनिश्चित आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेनेच्या महापौराची कदाचित घोषणा केली असेल आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार राज्यात आहे आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय होणार या भविष्यामध्ये कळेल आपल्याला, ते आज आपण सांगू शकत नाही.